नमस्कार शेतकरी मित्रांनो, खरीप 2023 हंगामातील नुकसान भरपाई 10 दिवसाच्या आत शेतकऱ्यांना देण्यात येणार आहे. तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण माहिती बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ बघा, म्हणजे आपल्याला सविस्तर बातमी मिळेल. आणि त्याचपूर्वी शेतकऱ्यांना, आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. 2023 हंगामातील नुकसान भरपाई 10 दिवसाच्या आत शेतकऱ्यांना देण्यात येणार आहे. तशी इतर इतर मागण्यावर योग्य कार्यवाही करण्यात येणार आहे, असे लेखी आश्वासन विमा कंपनीकडून आंदोलकांना देण्यात आलेले आहे. हे आश्वासन पुरेसे पाळले न गेल्यास किसान सभा पुन्हा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निर्देश करून सर्व शेतकऱ्यांचा विमा मिळेपर्यंत आंदोलन चालू ठेवणार आहे. शेतकरी मित्रांनो, अशी स्पष्ट भूमिका घेतलेली आहे. या पार्श्वभूमीवर सोमवारी तारीख 17 सायंकाळी किसान सभेने सुरू केलेले बेमुदत धरणे आंदोलन स्थगिती करण्यात आलेले आहे. शेतकरी बांधव खरीप 2024 हंगामातील नुकसान भरपाईसाठी आंदोलन करत आहे. तर त्या आंदोलनाचा मुख्य हेतू काय आहे, आपण ते सर्व बघूया. खरीप 2024 हंगामातील नुकसान भरपाई लवकरात लवकर शेतकऱ्यांना मिळावी, तसेच 2023मधील प्रलंबित विमा दाव्यांचा निकाल लवकर लागावे यासाठी अखिल भारतीय किसान सभेकडून सोमवारी सकाळपासून अखिल भारतीय विमा कंपनी कार्यालयासमोर धरण आंदोलन चालू केलेले आहे. शेतकरी बांधवांनो, तर यांच्या काही मुख्य बाबी आहेत, तर त्या बाबी आपण बघूयात कोणकोणत्या आहेत. तर पहिली बाब म्हणजे खरीप 2024 हंगामातील नुकसान भरपाई लवकरात लवकर निश्चित करून भरपाईचे वाटप करावे. दुसरी मागणी म्हणजे खरीप 2023-24मधील प्रलंबित मंजूर विमा द्यावे, त्वरित वर्ग करावेत, अशी शेतकऱ्यांची या मागची ही मुख्य मागण्या आहेत विमा कंपनी संबंधित. तर या मागण्यावर विमा कंपन्यांनी काय प्रतिक्रिया आणि आश्वासन दिलेलं आहे, तर चला आता आपण ते बघूयात. या आंदोलनाची तीव्रता लक्षात घेऊन विमा कंपनी प्रतिनिधी आणि जिल्हा प्रशासनाने तत्काळ दखल घेतलेली आहे. त्यांनी शेतकऱ्यांच्या मागण्यावर येत्या 10 दिवसात योग्य कार्यवाही करून भरपाई देण्याचे लेखी आश्वासन दिले. विमा कंपनीकडून असे स्पष्ट करण्यात आले की खरीप 2024 अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानासाठी शासनाकडून विमा कंपनीला रक्कम प्राप्त झालेली नाही आहे, ज्यामुळे विमा देण्यात अडथळा निर्माण होत आहे. तर लवकरात लवकर ह्या विमा कंपनींनी सुद्धा याची दखल घेणार आहे शेतकरी बांधवांनो. तर या आंदोलनात सहभागी नेते आणि शेतकरी कोणकोणते? या आंदोलनात किसान सभेचे मुरलीधर नागराज गोजे, दत्ता डोके, भगवान बडे, बालाजी कडबाने, सुभाष डाके, दादासाहेब शिरसाट, गंगासाहेब पोटबरे यांच्यासह जिल्ह्यातील शेकडो शेतकरी सहभागी झालेले आहे. शेतकरी बांधवांनो, आंदोलनाच्या वेळी आमदार सुरेश धस यांनी आंदोलकांना भेट दिली आणि विमा कंपनीला प्रतिनिधीसोबत चर्चा केलेली आहे.
त्यांनी नुकसान भरपाईबाबत शासनाकडून रक्कम मिळवण्यासाठी मुंबईला जाऊन कृषी मंत्री आणि वित्तमंत्र्यांशी चर्चा करण्याचे आश्वासन दिलेले आहे शेतकरी बांधवांनो. तसेच जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे सोयाबीन, तूर, कापूस खरेदी आणि इतर प्रश्नावर सभागृहात आवाज उठवण्याचेही आश्वासन दिलेले आहे सूरज धस यांनी. विमा कंपनीकडून दिलेल्या आश्वासनाची पूर्तता न झाल्यास किसान सभा जिल्ह्यातील शेकडो बाधित शेतकऱ्यांना घेऊन जिल्हाधिकारी कार्यालयासमोर पुन्हा आंदोलन करेल आणि भरपाई मिळत नाही तोपर्यंत मुक्कामी आंदोलन सुरू ठेवेल असे शेतकऱ्यांनी व त्या आंदोलनात सहभागी झालेल्यांनी असे सांगितलेले आहे विमा कंपनीला. क्रॉप इन्शुरन्स 2025 या संदर्भात कृषी विमा 2025 योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना अधिक सुरक्षित आणि पारदर्शक विमा सुविधा उपलब्ध करून देण्याची मागणी किसान सभेकडून करण्यात आलेली आहे. शेतकरी बांधवांनो, शेतकऱ्यांचा नुकसान भरपाईच्या प्रक्रियेत गती आणण्यासाठी या योजनेत आवश्यक सुधारणा करण्याची मागणीही करण्यात आलेली आहे शेतकरी बांधवांनो. तर शेतकरी बांधवांनो, ही होती पीक विमा संदर्भात माहिती. तर आपल्याला माहिती कशी वाटली आपण हे कमेंट करून सांगावं व व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करावं, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका शेतकरी बांधवांनो. जय जवान जय किसान.